बलुच्या मधला आमचा नाभिक बांधव असेल धोबी बांधव असेल बलुच्या आलुच्याला एससी मधलं आरक्षण मिळावं लक्षाला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू महाराष्ट्रामध्ये जर एस आरक्षणाच्या दिशेने कोणी वाकड्या नजरेने बघितलं याद राख अंगाव आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू तर डोळे सुद्धा काढू लक्षात ठेव सिद्धनाक महाराजची अवलाद आहे अरे चार फुरटे टकुचे घेऊन फिरला म्हणजे तू काय मोठा विवान गेला का लागून स्वतःला ओबीसी नेता म्हणून घेणारा लक्ष्मण हाके याने पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलं या विधानाने लक्ष्मण हाकेवर चौफेर टीका होत आहे नावी आणि धोबी समाजाला एससीतून आरक्षण द्या असं हाके म्हणाले होते त्यानंतर ऑल इंडिया पॅन्थरचे अध्यक्ष दीपक केदार यांनी हाकेचा चांगला समाचार घेतला एस सी आरक्षणाकडे वाकड्या नजरेने बघाल तर डोळे काढू चुकीच्या बिळात हात घालू नको चार टुकूचे घेऊन दोन जिल्ह्यात फिरला म्हणजे राष्ट्राचा नेता झाला का आम्ही गळ्यात मडके आणि पाठीला झाडू बोगलाय सिद्धनाक महारांची अवलाद आहे आमच्या नादी लागू नको असं म्हणत दीपक केदार यांनी हा केला चांगलं झोडपून काढलं आलुत्या मधला आमचा नाभिक बांधव असेल आमचा धोबी बांधव असेल आरक्षण मिळावं कारण देशभरामध्ये दे वेगवेगळ्या राज्यामध्ये दे ते एसी देतात नाभिक आणि धोबी समाजाला एसी मधून आरक्षण द्या म्हणणाऱ्या लक्ष्याला आमचा इशारा आहे की आमच्या नादी लागायचं नाही तुझी नऊटंकी बस झाली आता दोन जिल्ह्यामध्ये टुरुक टुरुक एका समाजाच्या बळावरती फिरला म्हणजे काय देशाचा राष्ट्राचा नेता झाला का तू महाराष्ट्रामध्ये जर यस्य आरक्षणाच्या दिशेने कुणी वाकड्या नजरेने बघितलं तर या राख चुकीच्या बिळात हात घालतोस सांगावर येतोस आंगाव आला तर शिंगाव घेऊ आणि बिळात हात घातलास तर हात उकडून टाकू आणि यस्य आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलंस तर डोळेसुद्धा काढू लक्षात ठेव सिद्धनाक महाराजची अवलाद आहे गळ्यात मडका आणि पाटीला झाडू भोगलेले अवलाद आहे मूळ आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एससी एस टीला दिलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं भांडण सुरू आहे त्यात कुठंही मागणी नव्हती नव्या मागणीला जन्म घालतो नवा पायंडा पाडतो दंगल होत नाही म्हणून सीला इन्व्हॉल्व करतो कुणाची सुपारी घेऊन आणि कुणाची तळी उचलून हे भाषण करायला लागलाय आहे मीडिया ट्रायल करतो शिवराळ भाषा वापरतो गावढळ गप्पा करतो अरे चार भुरटे टकुचे घेऊन फिरला म्हणजे तू काय मोठा विद्वान गेला का लागून कदापि खपून घेणार नाही लक्ष आमच्या अंगावरती येण्याचा प्रयत्न करू नको ओबीसीला समजलंय ओबीसीच्या आरक्षणाला धोका नाही पितळ उघड पडतंय दंगली होत नाहीत सामाजिक सलोका बिघडत नाही म्हणून आता एस ला इन्व्हॉल्ड करताय राज्य सरकारला मुख्यमंत्र्यांना माझी मागणी आहे मुख्यमंत्री साहेब गृहमंत्री साहेब हे योग्य नाही याला रोका याला तुम्ही पोलीस संरक्षण दिलंय म्हणून याची जी। जीप चुरू चुरू चालायला लागली ला हे पोलीस संरक्षणात बसून काही बराळायला लागलाय अट्रॉसिटी ला ला अॅक्ट अंतर्गत ह्याच्यावर कारवाई करा एस सीच्या आरक्षणाला डिवचण्याचा प्रयत्न करतो कदापि आम्ही खपून घेणार नाहीत याचा बोलवता धनी हा नागपूरचा आहे एसीच्या नेत्यांना मी आव्हान करतो याचा पाठिंबा काढून घ्या या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा